सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिपनगर वीज निर्मिती केंद्राच्या 210 मेगावॅट गेट समोर गेल्या 3 दिवसांपासून अजबराव जाधव यांचे आमरण उपोषण सुरू आहे. यांना 58 वयात कार्यरत असताना मेस्को गार्ड या पदावरून काढण्यात आल्याने त्यांचे गेल्या 3 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. त्या अनुषंगाने राजू सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली RPI कामगार संघटना यांनी उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यात आलाय. जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषणकर्त्यांच्या मागे खंबीरपणे उभे असल्याचं RPI संघटना यांनी प्रतिक्रियांमध्ये बोलताना सांगितलंय. निवेदन देताना रजनीकांत इंगळे, RPI जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष बाळू सोनवणे, सचिव सुमित निकम, सहसचिव चेतन वानखेडे, सल्लागार विक्रम प्रधान, सचिन सोनवणे यांची उपस्थिती होती. जागर जनस्थान करिता सुमित निकम, भुसावळ.
या ठिकाणी दीपनगर औषध विद्युत केंद्राच्या बाहेर अजबराव जाधव साहेब हे आमरण उपोषणाला बसलेले असून यांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय राजूभाऊ सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या आदेशाने आम्ही रिपब्लिकन एम्प्लॉई फेडरेशन अर्थात RPI कामगार संघटना यांचा जिल्हाध्यक्ष राजू इंगळे म्हणून आणि जिल्हा उपाध्यक्ष बाळूभाऊ सोनवणे, सचिव सुमित भाऊ निकम, त्यानंतर सचिव चेतन भाऊ वानखेडे आणि संघटक विक्रम भाऊ प्रधान आणि खजिनदार सचिन भाऊ सोनवणे यांच्या सर्वांच्या सोबतीने आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण सुरू असलेल्या अजबराव जाधव साहेब यांना समस्त पाठिंबा देत आहोत. जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही यांच्यासोबत राहू. जर लवकरात लवकर अधिकाऱ्यांनी यांची दक्षता घेतली नाही तर आम्ही लवकरच हजारोच्या संख्येने या ठिकाणी गेट बंद ते काम बंद आंदोलन करून धरणे आंदोलन करणार आहोत. समस्त अधिकाऱ्यांना ही विनंती आहे की त्या कामगाराचा आज तिसरा दिवस आहे, त्यांची प्रकृती आज थोडी खालावलेली आहे, तर मी विनंती करतो की लवकरात लवकर लोकशाही मार्गाने त्यांच्यावर होणारा अन्याय हा दूर करावा अशी मी अध्यक्ष या नात्याने विनंती करीत आहोत.
दीपनगर 210च्या गेटच्या समोर अजबराव जाधव साहेब सिक्युरिटी अधिकारी सिक्युरिटी इथे उपोषणाला बसलेले आहे. आज या ठिकाणी यांना तिसरा दिवस झालेला आहे आमरण उपोषणास, परंतु इथे कुठलाही अधिकारी त्यांच्याकडे येत नाही, त्यांची दखल घेत नाही आहे. तर या संदर्भामध्ये यांच्यावर झालेल्या अन्यायाबाबत राजूभाऊ सूर्यवंशी यांना करताच त्यांनी आम्हाला तातडीने निरोप दिला का तुम्ही तिथे जा, आपला समाजाचा माणूस आपला कामगार आहे तिथे उपोषणाला बसलेला आहे, त्याला न्याय मिळवून द्या. त्यासाठी आम्ही सर्व सर्व टीम इथे आली आणि आज त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या भागातून इथून कार्यकर्ते जाणारच नाही आणि शेवटपर्यंत त्यांच्यासाठी लढा राहणार आहे. आमचे राजूभाई सूर्यवंशी स्वतः प्रत्यक्ष त्यांच्यासाठी धावून येणार आहे आणि इथे आम्ही आंदोलन करणार लोकशाही मार्गाने. तरी संबंधित अधिकारी जे काही असतील त्यांनी तिथे येऊन त्यांना सांत्वन करावं, जे काही असेल त्यांच्या मागण्या पूर्ण करावं आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.